जाणार. हो, याही वेळेला पंचांचा निर्णय आला. It's a wide ball. Extra runs आता टीमच्या स्कोरबोर्ड वरती जोडला जातात. आतापर्यंत जर का आपण पाहिलं तर दोन बॉलचा खेळ संपल्यानंतर नऊ धावा धावफलकावरती आपण पाहतोय. बॉल पुन्हा एकदा तयार होतो आकाश. पुन्हा एकदा गोलंदाज तीच चूक करतोय आणि इथे आता सेकंड बाउन्सर आपल्याला पाहायला मिळाला. पंचांनी नो बॉल घोषित केलाय.
दिसत पण नाही.
घर बांधताना वापरली जाते वीट आणि या दरम्यानचा चेंडू असणाऱ्या फ्री हिट. बॉल तयार होईल पुन्हा एकदा. बघूयात हा बॉल फ्रीटचा बॉल. इथे लाईन चांगली होती. बॅटची कडा घेतल्यानंतर बॉल सरळ चालला डिक्लेअर झोन मध्ये. एकच धाव आपल्याला पाहायला मिळते. अकरा धावा झाला डबल डिजिट मध्ये, एकावर एक अकरा धावा सध्या आपण पाहतोय. तीन बॉल अजूनही शेष आहेत. किती धावांचं टार्गेट इथून मात्र सेट केलं जाणार? बॉल तयार. ओ, पुन्हा एकदा गोलंदाजाला कसरत करावी लागते. वाईड प्लस वन, दोन धावा धावफलकावरती आता ऍड केल्या जात आहेत. तेरा धावा धावफलकावरती सध्या आपण पाहतोय. आकाश काळे प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत, परंतु तितकाच ताकदवान खेळ सध्या आपल्याला पाहायला मिळतो गणेश शेलार. हो, याही वेळेला बॉल हवेत खेळलाय. फिल्डर आहेत, पकडलाय झेल.
विकेट.
विकेटचं पतन आणि बॅटर आता इथून मात्र बाद होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. चला, नवीन बॅटर धावतच जायचंय. बॅटर मागील मॅचचे man of the match Sameer आपल्याला पाहायला मिळतात. सुनील सुनील यांना सध्या आपण पाहतोय. समीर यांचे बंधू आहेत सुनील. या वेळेला देखील आणखीन एक वेगवान बॉल सध्या आपण पाहतोय आणि इथे सुद्धा पंच सांगतात की वाईड प्लस वन अशा दोन धावा आपल्याला पाहायला मिळतात. आकाश काळे.
तीन बॉल, तीन बाकी आहे.
पंधरा धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात.
बॉल झालं.
या वेळेला देखील विकेट करण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे धावतात करे. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न दाखवला. रनआउटची संधी आहे आणि इथे पहा, दोन धावा पूर्ण होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. दोन धावांच्या मदतीने तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आणि आता बॅटर इथून मात्र बाद झालेले आहेत.
सतरा. बाहेरवरती गेलं सगळं. गेलं सगळं.
दोन धावा तर कंप्लीट झालेल्या आहेत. सतरा धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. चला, एक षटकांचा सामना आहे. नवीन बॅटर लगेचच या.
चेतन आपल्याला पाहायला मिळतात. बॅटर मैदानाच्या आतमध्ये इंटरेस्ट झाला. या वेळेला क्लीन बॉल, मधली यष्टी वाकवली, दांडी गोल केली आहे. बॅटर बाद. चला मैदानाच्या आतमध्ये लगेच उतरायचं. रेनोशी संघ मैदानाच्या आतमध्ये उतरा आणि बॅट्समॅन लगेच देखील लगेच पाठवायचे आहेत. रेनोशी संघ टीम मीटिंग घेऊ नका. आता तुम्हाला टीम मीटिंग घेण्याकरिता आम्ही थांबवतोय, कारण मेगा फायनलची मॅच आहे. बॅटिंग करणाऱ्या टीमला थोडासा अडथळा निर्माण व्हायला नको म्हणूनच या सूचना आम्ही करतोय. चला लगेचच पहिल्या नंबरचे गोलंदाज बॉलिंग ट्रॅक वरती यायचं आणि फिल्डिंग लावून घ्या.
तुला पण कसं मस्त
ढग देखील दाटून आलेले आहेत. त्यामुळेच की काय
थंडावलास?
मेगा फायनलची मॅच, येणारे चेंडू सहा आणि सहा चेंडू मध्ये तीन षटकार आता तुम्हाला मारावे लागतील. सहा चेंडू अठरा धावांची गरज आहे. चला प्लीज रेनोशी संघ धावतच जायचं. फिल्डर आतापर्यंत याही संघाने भरपूर चांगलं क्रिकेट खेळलं. याही मॅच मध्ये फनी मुवमेंट आपल्याला पाहायला मिळतो. आतापर्यंत जर का आपण पाहिलं तर आयोजक टीमच्या संघातील खेळाडू असं फिल्डर म्हणून रेनोशी टीम मध्ये खेळत होते, परंतु आता आयोजकांचा संघ फायनल मध्ये आला म्हणून या मॅच मध्ये थोडीशी फिल्डरची कमतरता त्यांना भासत असताना आपल्याला पाहायला मिळाली. त्याचा एक बोनस पॉइंट बॅटिंग करणाऱ्या टीमला मिळू शकतो. क्रिकेट हा खेळ एकट्याने जिंकता येत नाही. ज्यावेळेला तुमचे अकरा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये उतरतात त्यावेळेला क्रिकेट हा खेळ तुम्हाला जिंकता येतो. चला प्लीज गोलंदाज घाई करावी लागेल. बॉल तयार होतात. सहा बॉल मध्ये अठरा करायचे आहेत. क्रिकेटचं थरारमय नाट्य आपल्याला पाहायला मिळतं. मेगा फायनलची मॅच. बॉल तयार होतात. समीर सहा बॉल, वाव काय फटका सजवला, लाजवाब, कडक बेधडक, बॉलला पाठवले बाउंड्री लाईनच्या बाहेर. कडक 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 कडक, अप्रतिम फटका आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्याच बॉलवरती भव्य स्वागत केलं या गोलंदाजाचं. षटकार.
एन बी ट्रॉफी, त्यानंतर जर का आपण पाहिलं तर सुप्रीमो ट्रॉफी मध्ये सुद्धा खेळाडू खेळताना आपल्याला पाहायला मिळाला. खुला गटाच्या स्पर्धा खेळण्याचा प्रचंड अनुभव आहे या खेळाडूकडे. कोकणातलं क्रिकेट अक्षरशः दणाणून सोडलंय असा एक नामांकित खेळाडू सध्या खेळतोय आकाश. ओ इथे पहा, दिशा भरकटली आणि पंच कवायत प्रकार करत असताना सांगतायत शाहरुख खानच्या स्टाईल मध्ये व्हाईट प्लस वन अशा दोन धावा. पाच बॉल मध्ये अकरा करायचे आहेत. बॉल तयार होत आहेत. पुढचा बॉल हाताळण्यासाठी समीरचा हा बॉल, मागील फटक्याची आठवण झाली. वाव, आणखीन एक लाजवाब फटका, बॉलला पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. बस काय बाबा, मिळाला सहा धावा. भीड़ में लगे तो उसे धक्का कहते हैं, गेंद हवा के साथ मैदान के बाहर जाए तो उसे छक्का कहते हैं, और बाजी में लाए पलटवार उसे हुकुम का एक्का कहते हैं. काय फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळते. गेम चेंजर स्पोर्ट्सचा ब्रँड अँबॅसिडर आकाश काळे. पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न, बॉला बॅकड्राईव्ह खेळलाय. एक धाव तर कंप्लीट झाली आहे, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न दाखवलाय आणि दोन धावा आता इथून मात्र पूर्ण होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. गोलंदाजी करत असताना थोडासा मार बसला आकाश काळे यांना, परंतु ज्या वेळेला बॅटिंग करायची वेळ आली त्यावेळेला मात्र तोडफोड करण्याचं काम सध्या करतायत आकाश काळे. आता तीन बॉल मध्ये तीन धावांची गरज आहे. लवकर मॅच फिनिश करण्याच्या घाईमध्ये सध्या दिसतोय आकाश, परंतु गोलंदाज समीर यांना देखील कमी लेखून चालणार नाहीये. त्याने देखील पहिली विकेट हॅट्रिक या स्पर्धेमध्ये नोंदवली आहे. याही वेळेला फटका अप्रतिम आहे. एकदा तर कंप्लीट झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, वेगाने धावलेले आहेत दोन्ही फलंदाज. तिसरीचा प्रयत्न केला जाईल का? आणि इथे पहा, तिसरी धाव घेत असताना बॅटर थोडासा कमी पडला. मॅच मध्ये नवा ट्विस्ट, बॅटर झालाय बाद. टीम मीटिंग घेऊ नका, घोळका करू नका प्लीज. रेनोशी संघ मॅच मध्ये नवा ट्विस्ट निर्माण झाला. येणारे चेंडू आहे दोन आणि दोन चेंडू मध्ये एका धावेची गरज आहे. आणि आता स्ट्रायकिंग एंडला फलंदाज कोणता असणार आहे? I think Shankar मैदानाच्या आतमध्ये आलेले आहेत.
बहुतेक आहे.
क्या बात है. दोन बॉल मध्ये एका धावेची गरज. हृदयाची ठोके वाढवणारा सामना, दिलों की धड़कने तेज करने वाला मुकाबला. कमजोर दिल वाले मॅच ना देखे. दोन बॉल मध्ये एका धावेची गरज आहे. काय घडणार? दोन चेंडू, एका धावेची गरज आहे. एका दुसरा डॉट बॉल आला तर मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण होईल. काय घडणारा? बॉल तयार. हो, यावेळेस हा बॉल सॉफ्ट हँडने दिशा दिली आणि सामना जिंकलाय. Champion is the champion, who is the champion? या प्रश्नाचं उत्तर आता मिळालंय आणि श्री नवलाई केदारनाथ क्रिकेट संघ आहिर ब हा संघ ठरलाय नवलाई केदारनाथ चषक दोन हजार पंचवीस मधील अंतिम विजेता संघ. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. वेल प्लेड.